माळशिरस तालुक्यातील काँग्रेसचे नेते तसेच पाणीव येथील श्रीराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील तसेच त्यांच्या सौभाग्यवती श्रीलेखा पाटील, त्यांची मुलं, कुटुंबीय आणि कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मंत्री जयकुमार गोरे तसेच आमदार सचिन कल्याण शेट्टी, गोपीचंद पडळकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते, राजन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडला. त्यावेळी जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व नेते उपस्थित होते. प्रकाश पाटील यांच्यासारखे क्रियाशील आणि विकासाचा विचार असणारे नेते आमच्या सोबत असावेत अशी आमची खूप दिवसांची इच्छा होती. त्यामुळे आम्ही सर्वांनीच त्यांना अनेकदा गळ घातली होती. आता देशाचं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामावर आणि नेतृत्वावर विश्वास ठेवून श्रीराम शिक्षण संस्थेचे प्रकाश पाटील अखेर भाजपामध्ये दाखल झाले असल्याचं मत सर्वच मान्यवरांनी आपल्या भाषणात व्यक्त केले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.